नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे, MSc agriculture. आज आपण फॉस्फरस सोलुबल बॅक्टेरिया PSB याच्याबद्दल माहिती घेणार आहोत की हे केव्हा वापरायचं आहे मातीमध्ये आणि हे मातीमध्ये गेल्यावर मातीवर याचे काय परिणाम होतात, त्यानंतर याची मार्केटमध्ये किंमत काय आणि याचा डोस काय आहे, याच्याबद्दल आता आपण सखोल माहिती घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. फॉस्फरस सोलुबल बॅक्टेरिया हे काय काम करतात? जे जमिनीमध्ये आपल्याला फॉस्फरस असते, स्फुरद म्हणतो आपण मराठीमधून त्याला, तर ते आपल्याला ज्यावेळेस अवेलेबल होत नाही आपल्या मुळीला, तर त्यावेळेला आपल्याला हे फॉस्फरस सोलुबल बॅक्टेरिया जमिनीमध्ये द्यावं लागतात. तर फॉस्फरस हे मातीच्या कणाला ज्यावेळेस घट्ट चिकटून बसतं आणि ते मुळीला अवेलेबल होत नाही, त्यावेळेला आपल्या झाडाची वाढ होत नसते, त्याच्यामध्ये हिरवा कलर दिसत नाही, त्यानंतर त्याला कळी निघत नाही, त्यानंतर त्याचे फळाची साईज येत नाही, फुलं लागत नाहीत. फॉस्फरस फुलं लागण्याला भरपूर काम करत असते. जमीन नरम ठेवायला पण फॉस्फरस काम करतं. जमिनीमध्ये ज्या वेळेला बॅक्टेरिया वाढतात त्यावेळेला जमीन नरम होत असते. पूर्वी आपण शेणखत वापरायचो त्यावेळेला जमीन एकदम नरम राहत होती. आता रासायनिक खतांचा वारंवार उपयोग करून जमिनीमध्ये कडकपणा आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला फॉस्फरस जमिनीमध्ये असून सुद्धा अवेलेबल होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला फॉस्फरस हे जमिनीमध्ये अवेलेबल करून घ्यायचं असेल तर त्याला आपल्याला PSB म्हणजे फॉस्फरस सोलुबल बॅक्टेरिया हे जमिनीमध्ये द्यावं लागतं. हे 100% ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत आणि हे ज्या वेळेला आपण जमिनीमध्ये देतो तर ज्या वेळेला जमीन ओली असेल तर त्यावेळेला जमिनीमध्ये हे वाढत जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला फॉस्फरस त्याच्यामध्ये अवेलेबल होत असते. ज्या वेळेला आपण 1840 म्हणजे फॉस्फरसयुक्त जे खत आहे 1840, 16% नत्र आणि 46% याच्यामध्ये फॉस्फरस आहे किंवा सिंगल सुपर फॉस्फेट वापरतो आणि ते आपल्याला अवेलेबल होत नाही. याचं कारण असं असतं की आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या कमी असते, त्याच्यामुळे ते अवेलेबल होत नाही. त्याच्यामुळे आपण हे जीवाणू दिल्यानंतर ते खतं आपल्याला अवेलेबल होतात किंवा कुठलंही फॉस्फरसयुक्त खत ज्यावेळेस आपण देतो आणि झाडामध्ये ते अवेलेबल होत नाही त्यावेळेला हे खत आपल्याला हे बॅक्टेरिया आपल्याला जमिनीमध्ये द्यायचे असतात आणि त्यानंतर आपल्याला ते अवेलेबल होतं. ज्यावेळेला आपण फॉस्फरस बॅक्टेरिया जमिनीमध्ये देत असतो त्यानंतर 48 तासानंतर ते जमिनीमध्ये वाढायला लागतात आणि त्यानंतर आपल्याला ते फॉस्फरस विरघळून आपल्या झाडाच्या रूट झोनला अवेलेबल करून देतात आणि त्यानंतर मुळ्या त्याला ॲब्सॉर्ब करतात आणि त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट चांगले येते. फॉस्फरस सोलुबल बॅक्टेरिया जमिनीमध्ये द्यायचे कसे? एक तर आपल्याला लिक्विड फॉर्ममध्ये हे भेटतात आणि त्याच्यानंतर पावडर फॉर्ममध्ये हे भेटतात आपल्याला. तर पावडर फॉर्ममध्ये तुम्ही खतामध्ये मिक्स करून हे देऊ शकता किंवा त्याचं पाणी करून ड्रीपद्वारे तुम्ही गाळून सोडू शकता किंवा बियाणाला पण लावू शकता. 10 किलो बियाण्याला 250 ग्राम तुम्ही PSB तुम्ही लावू शकता. आणि लिक्विड फॉर्ममध्ये जर द्यायचं असेल तर प्रति एकरी 3 लिटर PSB तुम्ही दिलं पाहिजे, त्याचे चांगले रिझल्ट तुम्हाला त्याच्यामध्ये भेटतात. आणि बियाण्याला लावायला 250 ग्राम प्रति 10 किलोला तुम्ही वापरलं तर त्याचे चांगले रिझल्ट तुम्हाला याच्यामध्ये भेटू शकतात. कारण की बियाण्याला ज्या वेळेला आपण फॉस्फरस लावतो तर ते डायरेक्ट जमिनीमध्ये जातं आणि वाढतं आणि ज्या जशी जशी मुळी वाढेल तसं तसं ते आपल्याला फॉस्फरस अवेलेबल करून देत असतं. लिक्विडमध्ये द्यायचं असेल तर 2 ते 3 लिटर आपल्याला ड्रीपद्वारे हे सोडता येते किंवा पाण्याद्वारे सोडता येते किंवा आपण फॉस्फरस सोलबल बॅक्टेरियाचे आपण स्लरी करून पण सुद्धा सोडू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला 2 किलो गूळ घ्यायचा आहे. तो जो गूळ आहे तो 200 लिटर पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आणि नंतर आपल्याला 2 लिटर किंवा 3 लिटर PSB किंवा पावडर त्याची त्याच्यामध्ये टाकायची आहे. ती पावडर 48 तास ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये ते मल्टिप्लाय होतात, फॉस्फरसयुक्त जे बॅक्टेरिया असतात ते मल्टिप्लाय होतात. त्यानंतर आपल्याला ते पाण्यासोबत किंवा ड्रिपने आपल्याला द्यायचे आहेत. त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला याच्यामध्ये भेटतात. आता मार्केटमध्ये किंमत जर बघायची असेल तर आपल्याला महाबीजचं जर तुम्ही जर घेतलं तर लिक्विडमध्ये जर महाबीजचं घेतलं तर 350 ते 400 रुपयापर्यंत हे तुम्हाला लिटर भेटू शकतं. आणि पावडरमध्ये जर घेतलं तर किंमत 400 रुपये किंवा 350 रुपये अशी किंमत असू शकते. कंपनीनुसार तुमची किंमत बदलू शकते. आणि हे प्रोडक्ट चांगलं आहे. ज्या वेळेला तुम्हाला फॉस्फरस अवेलेबल होत नाही जमिनीमध्ये तर त्यावेळेला हे तुम्ही वापरायला पाहिजे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि.